अरे थांबव,
You want banana?
नको बनाना.
अच्छा, यायला तुटला बनाना.
हा आहे अक्षय आणि तो आहे केतन. <laughs> मागे टाकू का काय करू?
कसं काय
मागे ठेवतो, भरपूर जागा आहे रे. Let's go. मला पण द्या मग केळ, मला पण भूक लागली, मी काही खाल्लं नाही.
कालूला फोन कर, ये म्हणा ते टाक.
भाऊ थांब थांब थांब.
<laughs>
नमस्कार मित्रांनो. आतो चल
ए पुढं जा, पुढं बस, अक्षय येते इथे.
पुढं नाही आतो. ए का गादी बिदी आणली काय?
हा मग ते ठेवायलाच केलंय.
Okay bro.
ठेवाय नाही मला झोपाय गेले ते.
हळू के.
एस टी महामंडळ.
मित्रांनो आता
अरे केळ केळ जेम बोलू.
लाव लावावं लागतोय.
हा
चालू झाली रेकॉर्डिंग.
हा नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल.
हे मॅप लावलाय ना
थांब की जरा, थांब परत करू.
थांबलेलो आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे.
कुठं?
तर ना न स्टॉपला एक पुण्यामध्ये बिपिन.
नळ स्टॉपला, नळ स्टॉप पुढं राहिलं रे.
अरे
एक हे का
हा
हा हो, इथं इथं
हॉस्पिटलच्या इथं बिपिन
सह्याद्रीच हॉस्पिटल तिथे सांग.
सह्याद्री हॉस्पिटलचं तिथं.
बिपिन स्नॅक्स बंद आहे का रे? बंद आहे.
नाही ना. अरे हा काय अन्नपूर्णामध्येच होती
हा इथं खाऊ का ते.
त्या दिवशी, अन्नपूर्णालाच खाल्ला
हम्म त्या दिवशी आम्ही अन्नपूर्णा खाल्लं तर
काकडी खिचडी भारी असते.
हा म्हणून
खिचडी त्या दिवशी चांगली होती बरोबर.
चांगली होती खिचडी.
ते आता तुला काय खायचं?
काचवरती का?
खिचडी.
पुढे बरं
अरे हाय वर कुठे आहे?
नो पार्किंग आहे आपल्या इथं.
नो पार्किंग आहे पुढं. तर आता आम्ही मित्रांनो नाश्ता करायला थांबलेलो आहे. ए हळू की एस टीचं दार लावले सारखं दार लावतात की आता.
तर आता बिपिन म्हणून आहे ना स्टॉपला, तर आम्ही नाश्ता करायला थांबलेलो आहे. तर केतनचा उपास आहे, केतन खिचडी खाणार आहे. खिचडी ही दोघं काय पोटावर पडलेलीच आहेत, तर ते काय खात आहेत बघू.
केतन
केतन उपास कर, या उपास कर, यांचा उपास असून खिचडी घेतली यांनी. खिचडी बघा मित्रांनो, खिचडी सोबत काय हे नाही आलं ना, कोथिंबीर घे की चटणी, चटणी घे.
दही.
इडली
इडली, इडली नाही येणार कोणाला. चला आता मग इडली आली की मित्रांनो मी थोडा कॅमेरा बंद करतो.
लिंबू.
अक्षरचं पडलं मग
लिंबू आहे, मला वाटलं हे कॅमेरा कशा प्रकार टाकतो.
कसं आहे चव कशी?
खूप मस्त आहे.
तर नाही तुला हा हा काय आला का म्हणलो.
अरे आधी खात खात आधी मग सांग.
अरे ये ना एकटा
खूप मस्त आहे.
छान आहे टेस्ट.
लिंबू पिळलाय का?
हा
अरे हळू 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 का की.
अरे बा, मी संपलं तुला नाही पाहिलं.
अरे अरे हात घालतोय, चल चल चल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आता आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये चाललो आहोत. आज पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य देश स्वतंत्र झाला आपला. तर आम्ही सगळे मित्र ट्रिप काढलेली आहे. तर पहिलं आम्ही शनी शिंगणापूरला जाऊ, तिकडून मग पुढं अजिंठा वेरूळ लेणी, अजून घृष्णेश्वर मंदिर ते करूत आम्ही. ते पुढचा ब्लॉग टाकूच तुम्हाला. धन्यवाद.
आला तो पाली दरवाजा तो कुठं आला? ते राजगड पैसे आला.
अरे पण कशी आहे केतन
हा तिथं चालला
नाही गेला अजून पिलीच नाही,
चहा, कशी कशी आहे टेस्टला?
पिली नाही अजून.
काय हॉटेल लावून काय मग काय खूप
हे बघ चांगलं
कशी सांगते चहा
गरम आहे,
आणि टेस्टला कसे?
गोड आहे.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट.
आहे, मस्त आहे, छान आहे.
छान आहे ना? केतन छान म्हणला, म्हणलं हे बोका सॉरी शिवी दिली सरले शिव्या नाही द्यायची.
तीन तास चार तासच नाही का झोप होती, परत चारचा बंद केला आणि साडेचारचा लावला.
मग तू याला थम्सअप दिला आणि बंद केलंस.
आता थोडं थम्सअप द्यायला मेसेज रिप्लाय नाही देतात तो एका
रात्री झोपता नाही रे.
नाही नाही, सकाळी उठल्यावरती साडेचारला
सहाचा उठलेलो, साडेचारला उठलो,
रिप्लाय नाही देत. अरे हा उठलो आता मी,
दिला ना त्यांनी.
झोप दिला की मग काय तेवढंच.
थम्सअपचा
मी पाच वाजता उठलो.
साडेचारला उठलो आणि परत दहा मिनिटाचा गजर.
मी चारला उठलो, चारला.
<laughs> हे सगळ्यात जाऊन लवकर उठलो.
तुम्ही मग मला वाटलं हे लवकर येतील तुम्ही, बा टायमावर याल.
मग तू आंघोळ वगैरे केली होती का?
मग अरे गाणं कॉपीराईट येईल आपल्यावर.
हो, असं काय युट्यूबवरतीच पोस्ट करणार
सपोर्ट झोपलं का?
नाही. बघते, रील्स बघते.
ते मोबाईल घे रे हातून काढून सारखं मित्रांच्या असं.
लक्ष ठेव, पुढं सरकतंय. बंद कर आता, बंद कर.
का रे धरतो धरतो धर.
झालं की आता, झालं आता, बंद कर.
धरतो धरतो.
अरे सामे हातून मोबाईल घे. पोरांच्या असलं तरी काय रे मोबाईल मोबाईल चॅटिंग बिटिंग सपोर्ट. दोन तीन दिवस जात होतं ना त्याला दिसतोय की तू असं.
तू माझ्याकडे दाखवतोय आणि त्याला काय दाखवतोय? नक्की कुठं कोपऱ्यात जरा घे अजून तिकडं पूर्ण दिसतंय की.
सपोर्ट मोबाईल ठेव, मोबाईल ठेव सपोर्ट. सामे मोबाईल घे, चॅटिंग नाही करायची म्हणा.
कशाला त्याचा फोन आहे बाबा.
काय म्हणायचं यावर तुला कसं?
करते करते की त्याला चॅटिंग.
कुठं सरळ जायचंय का?
ना इथून दोनशे ऐंशी मीटरवर चार्जिंग पण होईल नाही.
आम्ही
नाही माहिती तुला?
मॅप बघायला लागतोय दादा तुम्हाला. काय तुम्ही बसले तर हात घालत गाडी घालून.
अच्छा ठीक आहे.
जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन, जादू तेरी नजर, खुशबू तेरा बदन, तू हाँ कर या ना कर, तू हाँ कर या ना कर, तू है मेरी किरण, तू है मेरी किरण.
ए, कुठं बघा.
आओगे तुम इतना मुझे चाहोगे, तुम इतना प्यार करोगे, तुम यूं इकरार करोगे, मेरे महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी सनम, मेरे महबूब मेरे सनम, शुक्रिया मेहरबानी सनम. बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आया.
बोतल भी उठा लाया, अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो.
साईडने
चपट थांबायचं.
नाही नाही नाही.
गाईज, आता आम्ही आलो निसर्गात. मित्रांनो, आम्ही आता शनि शिंगणापूर मंदिरात आलोय. आता आता किती वाजले रे?
अरे काढलं का?
घड्याळ काढल्या आम्ही इथे. घड्याळ आणि बेल्ट लागत अलाउड नाही, तर ते काढूनच आलोय. तर साडेबारा वाजता आलोय. सकाळी आम्ही आठला निघालो होतो, तर आम्हाला तीन चार तास लागले, चार तास गाड्या ड्राईव्ह करायला.
मित्रांनो, नगर जिल्ह्यातील शांत आणि पवित्र भूमी शिंगणापूर. इथे विराजमान आहेत श्री शनिदेव, न्यायाचे देव आणि विश्वासाचे प्रतीक. काही ठिकाणं केवळ देवस्थान नसतात, तर ती श्रद्धेची केंद्र असतात, जी माणसाच्या मनातील भीती काढून टाकतात आणि त्याला विश्वासाची नवी ओळख देतात. या गावाचं वैशिष्ट्य जगभर प्रसिद्ध आहे. इथे एकाही घराला दार नाही, ना कुलूप ना बंद दरवाजा, कारण लोक मानतात की इथे राहणाऱ्यांचं रक्षण स्वतः शनिदेव करतात. शिंगणापूरचं वातावरण इतकं शांत आहे की इथे चालताना स्वतःशी संवाद घडतो. इथे चोरी नाही, फसवणूक नाही, कारण लोकांचा विश्वास एवढा दृढ आहे की देव सर्वत्र आहे असे ते मानतात. प्रत्येक शनिवारी इथे हजारो भाविक येतात, तेल वाहतात, आरती करतात आणि आपल्या जीवनातील काळोखावर प्रकाश पसरवतात. इथे प्रत्येक भाविक आपल्या मनातील वेदना, इच्छा, श्रद्धा या सर्व गोष्टी त्या एका शनिदेवाच्या नजरेसमोर ठेवतो. म्हटलं जातं, जो चुकीचा मार्ग धरतो त्याला शनिदेव स्वतः शिक्षा देतात. मित्रांनो, मंदिरात शनिदेवांची मूर्ती खुल्या आकाशाखालीच आहे. ना छप्पर ना गाभारा, जणू निसर्गच त्यांचा सभामंडप आहे. भाविक इथे तेल अर्पण करतात, आपल्या मनोकामना सांगतात आणि न्यायदेवतेचा आशीर्वाद घेतात. मंदिरात दररोज भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था देखील असते. सहज साधं पण समाधान देणारं अन्न, जणू भक्तीचा एक भागच. आणि आम्हीसुद्धा या महाप्रसादाचा लाभ घेतला. शनी शिंगणापूरच्या परिसरात फक्त शनिदेवच नाही तर नवग्रहांची देवळं देखील आहेत, जिथे भक्त आपली ग्रहबाधा दूर करण्यासाठी पूजा आणि अभिषेक करतात. या ग्रहांच्या उपस्थितीमुळे हा परिसर आणखी पवित्र आणि ऊर्जावान वाटतो. शिंगणापूर आपल्याला शिकवतं की खरी शक्ती कुठे आहे, तर ती आहे श्रद्धेत, सत्यात आणि प्रामाणिकपणात. प्रत्येक प्रवास काहीतरी शिकवून जातो आणि शनी शिंगणापूर सांगतं की विश्वास कधीच तुटू देऊ नको. जय शनिदेव. मित्रांनो, आता पुढच्या प्रवासात आपण जाणार आहोत एक अजून पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाणी. तो व्हिडिओ चुकू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू भटकंती जंक्शनच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.